News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
घडलं विशाळगडवर, विशाळगडच्या पायथ्याला, मी मुळीच त्याचं समर्थन करत नाही. पण हे घडलं का ह्याचे कारण तर शोधायला पाहिजे. अनेक संघटना अनेक दशकापासून विशाळगड अतिक्रमण मुक्त व्हायला पाहिजे म्हणून प्रयत्न करीत होते. दीड वर्षाच्या अगोदर चार डिसेंबरला मी आणि सर्व शिवभक्तांनी अनेक संघटना सगळी आम्ही एकत्र विशाळगडला गेलो होतो. विशाळगडची परिस्थिती पाहिली, इतकी महाभयानक परिस्थिती तिथं आहे, आजही आहे. मला परत एकदा सांगायचंय की मद्यपान जशा कशा म्हणजे कशा पद्धतीने जशा पद्धतीने जसं पाहिजे तसं ते करतात. म्हणजे येणारे तिथले कर्नाटकातले लोक असतील आणि कोण कोण लोक असतील, कतलखाना ओपनली चालायचा, मग बकरी कापणं असतील, कोंबड्या कापणं असतील, अतिक्रमण पाहिजे तसं दोन्ही बाजूच्या लोकांनी अतिक्रमण केलंय, सरकारने अतिक्रमण केलंय. त्याच्यात माझा प्रश्न सुद्धा सरकारला आहे, प्रशासनाला माझा प्रश्न आहे, <clears throat> किल्ला हा पुरातत्व खात्याचा, पुरातत्व खात्यात एक दगड सुद्धा हलवायचा असेल तर तुम्हाला पुरातत्व खात्याची परवानगी लागते. प्रशासनाने तिथं ब्रिज बांधला, ग्रामपंचायत बांधलं, अनेक लोकांना परवानग्या दिल्या राहायच्या तिथं, ओके करून टाकलं दोन हजार दोन ला. हे अतिक्रमण हे काढणार कोणी, कोणाची जबाबदारी आहे? म्हणून या दीड वर्षापासून मी सरकारच्या मागे आहे की हे तुम्ही अतिक्रमण काढणं गरजेचं आहे. <clears throat> लगेच एक खो गाठलाय का लोकप्रतिनिधींनी आणि कोर्टात हा विषय गेला, आणि कोर्टात विषय गेल्यावर सगळेजण असं एक भ्रम तयार करून ठेवलेला आहे <clears throat> की न्यायप्रविष्ट विषय. तर न्यायप्रविष्ट विषय हा एकशे अठ्ठावन्न जे अतिक्रमण सिद्ध झालेले आहेत, सरकारने सिद्ध केलेत आणि तिथल्या लोकांनी मान्यता दिलेली आहे. या एकशे अठ्ठावन्न पैकी सात आणि सहा बोलू ना, त्या सात आणि सहा हेच कोर्टात आहेत, बाकीच्यांना कुठलेही न्यायप्रविष्ट विषय नाही आहे. खाली सुद्धा जे गाळे आहेत तिथं तिथं एकच माणूस हा कोर्टात गेलेला आहे, कैलाश पाटील म्हणून, कैलाश कल्पेश पाटील, एकच माणूस गेलाय. बाकीच्या अतिक्रमण तुम्ही का काढलं नाही? माझा सरकारला अनेक प्रश्न आहे, माझा प्रशासनाला अनेक प्रश्न आहे. तुम्ही काल निर्णय घेतला, काल काय निर्णय घेतला? आजपासून तुम्ही अतिक्रमण सर्व काढलं जाईल, घेतला ना निर्णय तुम्ही? शिवभक्तांच्या आक्रोशामुळे असेल <clears throat> तुम्ही निर्णय घेतला. मग निर्णय तुम्ही घेऊ शकता की अतिक्रमण आम्ही काढू शकतो, मग अतिक्रमण तुम्ही या दीड वर्षात का काढलं नाही? हा माझा प्रश्न आहे. मला पुरोगामित्व शिकवतो एक माणूस इथला, इथला स्थानिक नेता, पालकमंत्री मला पुरोग पुरोगामित्व शिकवतो, मला कोट करतो संभाजीराजे म्हणून. माझा प्रश्न आहे ना की दीड वर्ष हा विशेष न्यायप्रविष्ट नसला नसल्याने तुम्हाला कोणी सांगितलं न्यायप्रविष्ट विषय? मग आज परवानगी कशी मिळाली? म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना वाटलं म्हणून तिने घेऊन टाकले का? बेजबाबदारपणाने पालकमंत्र्यांनी बोलून चालत आणि मला कोट करून, आणि तुम्ही पुरोगामित्व म्हणता. शाहू महाराजांचं पुरोगामित्व मला शिकू नये, मी त्यांच्या घराण्यात माझा जन्म झाला. हो, भीमा कोरेगावचा <clears throat> ज्यावेळी संकट निर्माण झालं होतं, मी बोलणार आहे पार्लमेंटमध्ये, मी पर मी पार्लमेंटमध्ये संसदमध्ये बोललोय, sharad pawar साहेबांनी मी बोललोय.